नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवूया. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की आपण भाजणी केलेली आहे, त्यापासूनच आपल्याला तर दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवायचे आहे. आज मी भाजणीच्या पिठापासून दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहे. बघा, आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य थालीपीठासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे कापून, तीळ घेतले आहे, चवीनुसार मीठ, हळद, हिंग, ओवा, लाल तिखट आणि दही. बघा, इथे मिरची आणि आलं आपण मिक्सरला वाटून घेऊया. ओवा. बघा, आता आपण भोपळ्याचे दोघी बाजूचे साईड कापून घेऊया आणि भोपळा आपण आता किसून घेऊया. चला तर मग आता आपण भोपळा किसून घेऊया. भोपळा हा शरीरासाठी चांगला असतो, रक्तातील साखर कमी करतो. असा सर्व भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बघा, आपण आहे ना पीठ घालून घेऊया, कारण भोपळा लगेच काळा पडतो. आपल्याला दुधीमध्ये जेवढं पीठ मावेल एवढंच पीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालून घेऊया. कांदा, दही, चवीनुसार मीठ, हळद, हिंग, लाल तिखट. आपण जे वाटण करून घेतलं होतं, मिरची, लसूण, आलं, ते टाकून घेऊया. तीळ घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया आपण. थोडं थोडं अजून पीठ घालून घेऊया. आपल्याला जेवढं बसेल तेवढंच पीठ घालायचं आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही. बघा, थोडंसं तेल लावून घेऊया. छान असा गोळा झालेला आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. बघा, इथे मी एक कॉटनचा कपडा घेतला आहे ओला करून. बघा, आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. बघा, आपण एक गोळा घेऊया आता आणि थालीपीठ थापून घेऊया. पाणी टाकून घेऊया कापडावर आणि थालीपीठ थापून घेऊया.
बघा, लहान मुलं आहे ना भोपळ्याची भाजी खात नाही. भोपळा खूप पौष्टिक असतो. असे थालीपीठ बनवायचे म्हणजे लहान मुलं पण खातात, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वच खातात. बघा, असं पातळ थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. तीळ घालून घेऊया, छान असे छान दिसतात मग ते आणि खायला पण छान लागतं. आपण होल पाडून घेऊया. तुम्हाला एक होल केले मी. आता आपण टाकून घेऊया तव्यावर. तेल लावून घेऊया, तव्यावर तेल टाकून घेऊया. अलकर काढून घेऊया. बघा, चौबाजूने असं तव्यावर तेल घालून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा. होलमध्ये पण आपण असे तेल सोडून घेऊया. हां बघा, आता आपण उलटून घेऊया. वरची बाजू कोरडी झाली ना समजायचं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर उलटून घेतलं. बघा, आता आपण दुसरं पण करून घेऊया. बघा, आता आपण दुसरं पण थापून घेऊया. बघा, आता आपण थोडंसं हे बाजूला होऊ देऊया. बघा, आता आपण काढून घेऊया. असे सर्व थालीपीठात आपण बनवून घेऊया. बघा, दुसरं पण टाकून घेऊया. बघा, उलटून घेऊया. परत उलटून घेऊया. थोडीशी पण बाजू होऊ देऊया. बघा, आता आपण हे पण थालीपीठ काढून घेऊया. बघा, किती सुंदर दिसतंय. बघा, आता असे सर्व थालीपीठ मी बनवून घेतलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.